तर हिंदूहृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्ग या महामार्गाच्या शेवटच्या टप्प्याचं लोकार्पण मुख्यमंत्र्यांसह दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये पार पडलेलं आहे. हा महामार्ग सर्वसामान्यांसाठी खुला करण्यात आलेला आहे. याच महामार्गावरून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे यांनी.
महाराष्ट्राची भाग्यरेषा आणि गेम चेंजिंग प्रकल्प म्हणून ओळखल्या जाणाऱ्या समृद्धी महामार्गाचं काम अखेर पूर्ण झालेलं आहे. हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्ग म्हणून या प्रकल्पाला ओळखलं जातं. या प्रकल्पाला नाव देखील देण्यात आलेलं आहे. दहा जिल्ह्यांना डायरेक्टली आणि चौदा जिल्ह्यांना इनडायरेक्टली जोडला गेलेला हा समृद्धी महामार्ग आहे. या महामार्गामुळे अनेक जिल्हे तर जोडले जातातच आहेत, मात्र उद्योग असेल, शेतीमाल असेल, शेतकरी या सर्वांसाठी हा उपयुक्त असल्याचं मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. हा आपण ज्या फेजमध्ये आहे हा सोळावा पॅकेज आहे, म्हणजे शेवटचा टप्पा आहे जो शहात्तर किलोमीटरचा आहे, इगतपुरी ते आमने. या संपूर्ण टप्प्यामध्ये आपण जर पाहिलं तर हा संपूर्ण पर्वत रांगांचा म्हणजे डोंगर दऱ्यांचा हा भाग आहे आणि या ठिकाणी अनेक अडचणी ज्या आहेत त्या येत आलेल्या पाहायला मिळाल्या. कारण आपण जो हा समोर ब्रिज पाहतोय, या ब्रिजला जर आपण पाहिलं तर याचे जे पिलर आहेत हे पिलर तब्बल ऐंशी ते पंच्याऐंशी मीटर उंच आहेत आणि हा ब्रिज बनवत असताना म्हणजे सोळाव्या पॅकेजचा हा ब्रिज बनवत असताना डोंगर पोखरून हा ब्रिज जो आहे तो बनवण्यात आलेला आहे. सातशे एक किलोमीटरचा संपूर्ण हा महामार्ग आहे आणि या सातशे एक किलोमीटरच्या महामार्गावरती म्हणजे आधी नागपूर ते मुंबई, मुंबई ते नागपूर हा जो प्रवास आहे हा प्रवास करत असताना अठरा तास लागत होते, मात्र हाच प्रवास या समृद्धी महामार्गावरून तब्बल आठ तासात होणार आहे. त्यामुळे कुठेतरी वेळेची बचत होणार आहे, त्याचप्रमाणे शेतकऱ्यांना देखील याचा दिलासा होणार आहे. हा संपूर्ण महामार्ग आजपासून सगळ्या महाराष्ट्रासाठी खुला करण्यात आलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विजय देशमुखसह कुणाल भोईटे, Jai Maharashtra News, समृद्धी महामार्ग.
समृद्धी महामार्गाच्या या शेवटच्या टप्प्याचं लोकार्पण पूर्ण झालंय. अत्यंत अत्याधुनिक अशा पद्धतीनं या संपूर्ण महामार्गाची रचना करण्यात आली आहे. मुख्यमंत्र्यांनी या संदर्भातली विस्तृत माहिती पत्रकार परिषदेमध्ये दिली. या संपूर्ण परिसरामध्ये जर आपण पाहिलं तर वन्यजीव देखील मोठ्या प्रमाणात आहेत, त्यामुळे या वन्यजीवांना देखील संचार करताना कोणत्याही पद्धतीचा अडथळा होणार नाही याकरता पहिल्यांदाच अंडरपास आणि ओव्हरपास याची रचना करण्यात आली.